शिक्षणाच्या क्षेत्रात एक पाऊल पुढे टाकत Yeola तालुक्यातील अंदरसूल इथल्या छोट्याशा गावातील जिल्हा परिषद शाळेतली मुलं आता थेट जपानी आणि जर्मन भाषा शिकतात. आधुनिक काळात मुलींना देखील आंतरराष्ट्रीय भाषा याव्या, आंतरराष्ट्रीय संधी लक्षात घेऊन हा उपक्रम शाळा राबवते आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या मुली जपानीज आणि जर्मन भाषेचे धडे गिरवतायत. बघूयात.
महाराष्ट्रातील एक छोटंसं गाव अंदरसूल या ठिकाणी मुली जापनीजसह जर्मनी भाषेचे धडे गिरवत आहेत. आपल्यासोबत येथीलच काही शिक्षक आहेत. काय सांगाल सर की आपल्या अ, शाळेमध्ये जापनीज आणि जर्मन भाषा शिकताय मुली?
आपली शाळा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेअंतर्गत राज्यस्तरीय मॉडेल स्कूल असून या शाळेमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण देणं अपेक्षित आहे आणि त्या निकषानुसार आम्ही मागील वर्षीपासूनच जापनीज आणि जर्मन भाषेचे धडे या शाळेमध्ये देत आहोत. मुलांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. अ, मुलांना भविष्य अ, विधी शिक्षण देणं या अ, अपेक्षेने आपण तो प्रवास करत आहोत. अ, मुलं मोठी झाल्यानंतर बाहेरच्या देशात गेल्यानंतर त्यांना जापनीज, जर्मनी अ, किंवा इतर देशाच्या भाषा येणं अपेक्षित आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांना भविष्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
अ, आपल्यासोबत याच मुली एक ह्या जापनीज आणि जर्मन भाषा बोलतात. अ, काहीतरी जापनीज बोलून दाखव बेटा समोर ये.
私の私の家はसमृद्धीです。私の名前はアンダーソンガールスクール。私の名前先生の名前は
अ, हे काय बोलले याच्यात मराठीतून मला सांगून.
माझे नाव समृद्धी आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंदरसूल मुली आहे.
अ, आपण बघितलं तर अक्षरशः या झेडपी शाळेमध्ये ही चिमुकली ही विद्यार्थिनी जापनीज भाषा अ, बोलत आहेत. आपल्यासोबत याच शिक्षक आहेत का ते त्या त्या मुलींना धडे शिकवतात. काय सांगाल मॅडम, कशा पद्धतीने आपण शिक्षण देता?
अ, आम्ही यासाठी गुगलचा वापर करतो. गुगलवर जाऊन अ, इंग्रजीमधून वाक्य टाकून ट्रान्सलेट म्हणतो इन जापनीज आणि मग त्याप्रमाणे ते वाक्य येतं आणि त्याप्रमाणे आम्ही छोट्या छोट्या वाक्यांपासून, शब्दांपासून आता सुरुवात केलेली आहे.
अ, एकूणच बघितलं तर अ, महाराष्ट्रामध्ये Yeola तालुक्यातले छोटंसं गाव अंदरसूल या ठिकाणी जिल्हा परिषद आदर्श शाळेमधील मुली ह्या जापनीज जर्मन भाषेचं शिक्षण घेत आहेत. नरेंद्र बटाव, जय महाराष्ट्र न्यूज, Yeola.